नवापूर तालुक्यातील मौजे वडफळ येथे आदिमाता देवी यात्रा गुढीपाडवा आजपासून सुरुवात. भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात आदिमाता देवीचे दर्शन घ्यावे, समिती प्रमुख किरण वळवी. नवापूर तालुक्यातील मौजे वडफळ येथे 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी आदिमाता देवीचे भव्य यात्राचे आयोजन सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात करण्यात आले आहे. ही यात्रा 4 दिवस चालणार असल्याची माहिती यात्रा समिती प्रमुख किरण वळवी, मंदिर ट्रस्ट अध्यक्ष अजित वळवी, मंदिर ट्रस्ट उपाध्यक्ष गोपाल वळवी, माजी सरपंच लक्ष्मीताई वळवी, सत्यपाल वळवी, धारसिंग वळवी, विराज वळवी, उज्ज्वल वळवी, गौरव वळवी, सुनील वळवी, सागर वळवी यांनी दिली आहे. या यात्रेत नवापूर तालुक्यातील असंख्य भाविक भक्त मोठ्या संख्येने येत असतात. आई आदिमाता मंदिरात 4 दिवस विधिवत पूजन करून भजन, कीर्तन, सोंगाड्या पार्टीचेही आयोजन करण्यात येत असून यात्रेत डॉक्टर उल्हास वसावे यांचे आश्रय दुर्ग फाउंडेशनतर्फे 24 तास रुग्णवाहिका यात्रेत सेवा देणार आहे. तसेच यात्रेत ड्रोन कॅमेराद्वारे यात्रेवर नजर ठेवण्यात येणार आहे. तसेच संपूर्ण यात्रेचे चित्रीकरण प्रोजेक्टद्वारे यात्रेत आलेल्या भाविक भक्तांच्या सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना समितीतर्फे करण्यात आल्या आहे. यात्रेत कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश धोडगे, उपनिरीक्षक Kiran Patil, police head constable Dinesh Chitte, Manohar Borse यांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. संपूर्ण पंचक्रोशीत आई आदिमाता देवी मंदिर प्रसिद्ध असून अत्यंत निसर्गरम्य परिसरात आदिमाता देवीचे मंदिर वसले आहे. वडफळी गावात अनेक वर्षापासून आई आदिमातेची यात्रेत जल्लोषात भरते. गुजरात, मध्य प्रदेश या राज्यातील भाविक यात्रेत येत दर्शनाचा लाभ घेतात. पहिल्या दिवसापासून भाविक भक्तांनी आई आदिमाता देवीचे दर्शन घेत मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. यात्रेत विविध खेळण्यांचे दुकाने, कपड्यांचे दुकाने, मिठाई, फरसाण, बांगड्या, हार, कटलरी अशा विविध महिलांसाठीचे साहित्यांची दुकाने व संसार उपयोगी साहित्यांचे दुकाने सजले आहेत. यात्रेचे प्रमुख किरण वळवी यांनी यात्रेत जास्तीत जास्त भाविक भक्तांनी आई आदिमाता देवीचे दर्शन घेण्याचे आवाहन केले.
रूपसिंग वळवी, राहणार वडफळी. आदिमाता देवीची यात्रा आम्ही भरतो. 82 सालापासून ही यात्रा भरत असते. लाखो भाविक या देवीच्या दर्शनासाठी येतात. गुजरातमधून पण लोक येतात, महाराष्ट्रातून पण लोक येतात, आळपाडी गावातून पण लोक येत आहे. त्यांची व्यवस्था आम्ही सगळे गावकरी मंडळ करतो. ट्रस्ट पण हे सगळं देखरेख करतो, पार्किंगची व्यवस्था करतो. यात्रा गुढीपाडव्याला भरते, 4 दिवस असते. 4 दिवसात आमच्या गावकरी मंडळ, ट्रस्ट सगळ्यांचं सहकार्य लाभतं. आमचं एवढंच आहे की ट्रस्टाच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने सांगतो की लाखो भाविकांनी आदिमाता देवीची दर्शनाचा लाभ घ्यावा, ही आमची विनंती आहे.
24 LIVE MAHARASHTRA न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.